नमस्कार मंडळी, आज आपण समुद्र मंथनाच्या कथेला सुरुवात करणार आहोत. सुरू करूया. श्री कृष्णाय नमः. सहाव्या अर्थात चाक्षुष मन्वंतरात समुद्रातून जे अमृत मिळालं ते भगवंतांनी देवांना पाजलं. या मन्वंतरात भगवंतांनी अजित नावाने अवतार घेतला होता. भगवंत म्हणजे कोण? नारायण, श्री विष्णू. समुद्र मंथन करून अमृत काढले. स्वतः विष्णूंनी कासव रूप धारण करून मंदराचल पर्वताला आपल्या पाठीवर धारण केले. ज्यांची ही कथा चालू आहे, परीक्षित राजा, ज्यांना श्री शुकदेव कथा सांगतायत, त्या परीक्षित राजाने विचारले, भगवंतांनी समुद्र मंथन कसे केले? कासव रूप घेऊन मंदराचलाला आपल्या पाठीवर का धारण केले? त्यांनी देवांना अमृत कसे पाजले? या समुद्र मंथनाची कथा मला कृपा करून सांगा. शुकदेव वर्णन करतात. राजा, नीट ऐका कथा आता. राजा, एकदा इंद्र इकडे तिकडे भटकत होता. वाटेत त्याला दुर्वास ऋषी भेटले. दुर्वासांनी इंद्राला पुष्पमाळ अर्पण केली. साधू किंवा ऋषी जेव्हा काही देतात ते सद्भावाने देत असतात. ते न नाकारता आदराने घेतले पाहिजे. परंतु संपत्तीच्या मदाने इंद्र विवेकभ्रष्ट झाला होता. त्याने पुष्पमाळ हत्तीच्या सोंडेवर फेकून दिली आणि हत्ती तिला पायाखाली चिरडू लागला. दुर्वासांनी जाणलं की इंद्र माझा आणि पुष्पवासी लक्ष्मीचा अपमान करत आहे. त्यांनी इंद्राला शाप दिला दुर्वास ऋषींनी, तू दरिद्री होशील. संपत्तीच्या मदाने विवेकभ्रष्ट झालेला माणूस दरिद्री झाल्याशिवाय पुन्हा विवेकी होत नाही. इंद्र दरिद्री झाला आणि स्वर्गाचे राज्य दैत्यांना म्हणजे राक्षसांना मिळाले.
देवगणांनी भगवंतांचा आश्रय घेऊन, म्हणजे श्री विष्णूंचा आश्रय घेऊन त्यांच्याकडे प्रार्थना केली की असा काही उपाय करा की जेणेकरून आम्हाला स्वर्गाचे राज्य परत मिळेल. भगवान श्री विष्णूंनी समुद्रमंथन करण्याची आज्ञा केली आणि सांगितलं की यातून प्राप्त होणारं अमृत ते तुम्हाला पाजून तुम्हाला मी अमर करेन. हा उपाय सांगितला. हे कार्य काही सोपे नाही. या कार्यात शत्रूंची देखील मदत घ्यावी लागेल, नाहीतर ते संकटे अडथळे निर्माण करतील. दैत्यांशी राक्षसांशी मैत्री करून त्यांची स्तुती करा. ते अभिमानी आहेत म्हणून आपली स्तुती ऐकून ते तुमचे मित्र होऊन जातील. ज्याला ज्ञानरूपी भक्तिरूपी अमृत मिळतं तो अमर होतो. तर देव आणि दैत्य अमृत प्राप्तीसाठी समुद्र मंथन करू लागले, देव आणि राक्षस. मंदराचल, हा जो मंदराचल पर्वत आहे, त्या मंदराचल पर्वताला रवी, आपली ह्याच्यातली रवी, घुसळण्याची रवी आणि वासुकी नागाला दोरी बनवलं गेलं. समुद्रमंथनाची उपमा रूपक असं आहे. संसार हाच समुद्र आहे. आपल्या जीवनाचे मंथन करा. समुद्र मंथन म्हणजे तर जीवनाचेच मंथन आहे. संसार समुद्राचं मंथन करून ज्ञान आणि भक्तिरूपी अमृत आपल्याला प्राप्त करायचंय. ज्ञान आणि भक्तिरूपी अमृताचे पान करणारा अमर होतो. मनाला मंदराचल पर्वताप्रमाणे स्थिर करा. मनच मंदराचल पर्वत आहे आणि वासुकी नाग प्रेमदोरी आहे. आपल्या आयुष्यात 16व्या वर्षात मनोमंथन सुरू होत असतं. शिवपुराणात एक प्रसंग आहे. शिवांनी कामदेवाला आज्ञा केली की बाल्यावस्था आणि वृद्धावस्था सोडून तू माणसाला त्रास देत जा. म्हणजेच काम वासना कधी त्रास देते तर युवावस्थेत. युवावस्थेत पूर्वजन्मीचे संस्कार हळूहळू जागृत होतात. त्यावेळीच आपल्या मनाला, तरुण वयातच आपल्या मनाला मंदराचल पर्वतासारखं स्थिर केलं पाहिजे. मनाला चंचल होऊ देऊ नये. त्यासाठी देवाची पूजा अर्चा दररोज कमीत कमी 3 तास करा.
तर संसार समुद्राचे मंथन होऊन ज्ञान आणि भक्तिरूपी अमृत प्राप्त होईल. म्हणजे किमान दिवसभरात, अख्ख्या दिवसभरात 3 तास तरी आपल्याला देवाची आठवण काढायचे, जप, पोथी वाचन जे काय असेल ते करायचे. संसारात राहून सलग 3 तास नाही जमलं तरी दिवसभरातले 3 तास तरी आपल्याला जर का आपण देवाला दिले तर आपल्याला अमृत प्राप्त होईल. जेव्हा समुद्रात मंदराचल बुडू लागला, तो मंदराचल पर्वत, ते समुद्र घुसळू लागल्यावर तो मंदराचल पर्वताला दोरी बनवली ना, नाही नागाला दोरी बनवली, तर तो जो मंदराचल पर्वत आहे तो बुडू लागला. तेव्हा भगवंतांनी कूर्मावतार घेऊन आपल्या पाठीवर त्याला धारण केले. कूर्म म्हणजे कासव. मनाला देखील तुम्ही देवाच्या एखाद्या रूपात स्थिर करा, कुठल्याही रूपात, कोणताही देव असू दे. मनाचा स्वभाव फक्त साकार वस्तूलाच पाहण्याचा असतो ना. सगुणाचा जोपर्यंत म्हणजे मूर्तिरूप देवाचा जोपर्यंत चांगला साक्षात्कार होणार नाही तोपर्यंत निर्गुणात दृष्टी स्थिर होत नाही. भगवंतांच्या सगुण रूपात स्थिर झालेले मन मग त्यांच्या निर्गुण रूपातही स्थिर होऊ शकते. निराधार मन, ज्या मनाला काहीच आधार नाही, ते संसार सागरात बुडून जाते. मंदराचलरूपी मन देवस्वरूपी कुर्माच्या आधाराशिवाय स्थिर राहत नाही. म्हणजे देवाशिवाय मन स्थिर राहत नाही. त्याला भगवत स्वरूपाची, भगवत नामाच्या आधाराची आवश्यकता आहे. त्याला तो आधार मिळाला तर संसार सागरात तो कधीच बुडणार नाही. अनेक औषधींना, औषधी वनस्पती आणि औषधांना समुद्रात विसर्जित करून समुद्राचे मंथन केले गेले आहे. औषधीचा एक अर्थ आहे औषध, बरं का, आणि दुसरा अर्थ आहे अन्न. पाणी आणि अन्न हे जीवाचे औषधच आहे. आवश्यकतेनुसार हे दोन्ही शरीराला दिलं पाहिजे. भूक आणि तहान यांना रोग समजून त्यांना सहन करण्याची सवय लावून घ्या. ज्याप्रमाणे रोग दूर करण्यासाठी त्याच्या नायनाटासाठी औषध घेतलं जातं, त्याचप्रमाणे अन्न आणि पाणी प्रमाणातच सेवन करा. शरीर हलकं असेल तर भजन म्हणजे नामस्मरण नीट होऊ शकेल. तर झालं असं, समुद्रातून आधी विष निघालं होतं बरं का, आणि त्याच्यानंतर अमृत आलं.
म्हणजे मनाला स्थिर करून प्रभूच्या मागे लागलात तर प्रथम ते विषच देतील. दुःख, संकट, अडचणीच येणार सुरुवातीला, परंतु ते सहन केलं की मग शांतता प्रदान करतील, अमृतही देतील. याला किती काळ जाईल तो प्रत्येकाच्या प्रारब्धानुसार. महापुरुषांनी विविध कष्टरूपी विषाचं पान केलं होतं, दुःख सहन केलं होतं, म्हणून त्यांना ज्ञानामृत मिळालं. जीवन मंथनाच्या प्रारंभी विषच मिळेल आणि यौवनातच, तरुणातच मंथन सुरू होत असतं. आधी विष मिळेल म्हणजे आधी विषयभोग आपल्या समोर येणार, ते विषासारखेच असतात. एखाद्याची निंदा आणि कर्कश वाणी सुद्धा विषच आहे. कर्कश वाणी स्वतःचाच मुद्दा दुसऱ्यावर लादणे किंवा जोरजोरात पटवून देणे ही आहे कर्कश वाणी. निंदा आणि नरक एकच समजा. निंदारूपी विष सहन कराल तर अमृत मिळेल. कोणीही आपल्या पाठीमागून आपली निंदा केली तरी आपण ती सहन करायची, त्या माणसाला काही बोलायला सांगायला जायचं नाही, तर आपल्याला अमृत मिळेल. लगेच नव्हे, सहन करून करून सहनशीलता वाढल्यानंतर. प्रतिकूल परिस्थिती देखील विषच आहे, दुःख सुद्धा विषच आहे. तर असा हा संसार गाडा, असं हे जीवन. तर हा संसार समुद्र मंथनात तयार झालेला विषाचा दुर्गंध देवांना सहन झाला नाही. तेव्हा प्रभूंनी म्हणजे श्री नारायणांनी, विष्णूंनी विषपानासाठी शंकरांना बोलावणं पाठवलं. ज्याच्या डोक्यावर ज्ञानगंगा असते तो विष पचवू शकतो, म्हणजे आपले महादेव. या संसाराचे विष सगळ्यांनाच जाळत असते, परंतु ज्ञानगंगा धारण करणाऱ्याला जाळत नाही. भगवान शंकरांप्रमाणे ज्ञानगंगेला डोक्यावर धारण कराल तर विष सहन करू शकाल. शंकराची पूजा विष सहन करण्याची ताकद देते. विष म्हणजे आत्ता आपण जे बघितलं ते सगळं दुःख, प्रतिकूल परिस्थिती आणि आपले षड्रिपू हे विषच आहेत. हे सगळं सहन करण्याची ताकद शंकराची पूजा देते. शंकर दान देतात म्हणून विष सहन करण्याची शक्ती मिळते. निंदा शब्दरूप असल्या कारणाने तिचा संबंध आकाशाशी असतो, आत्म्याशी नाही, असं समजून निंदा सहन केली पाहिजे.
तर देवांनी शंकरांना विष पिण्यासाठी प्रार्थना केली. त्यांनी पार्वतीकडे परवानगी मागितली तेव्हा पार्वती म्हणाली, हे सगळे स्वार्थी आहेत देव बाकीचे, विष पिण्याने तुम्हाला काही झालं तर? महादेव म्हणतात, जर सगळ्यांचे कल्याण होऊ शकत असेल तर भलेही मला दुःख सहन करावे लागे ना का? दुसऱ्यांना सुखी करण्याकरता जो स्वतः दुःख सहन करतो तोच शिव होय. स्वतःला सुखी करण्याकरता दुसऱ्याला दुःखी करतो तो जीव, म्हणजे आपण सामान्य माणसं. दुसऱ्याचे हित करण्यासाठी जो आपला स्वार्थही सोडून देतो तो शिव, आणि आपल्या स्वार्थासाठी जो दुसऱ्याचे कार्य बिघडवतो तो जीव, मनुष्य जीव, सामान्य जीव. तर शंकरांनी काय केलं? शंकरांनी भगवत स्मरण करत विषपान केलं. विषाला गळ्यातच ठेवायचं आहे, पोटात उतरू द्यायचं नाही. म्हणजे गळ्यापर्यंतच विष ठेवायचंय. कोणाला कटू ऐकवण्याची इच्छा होत असेल तर त्याला गळ्यातच रोखून ठेवा, तोंडात येऊ देऊ नका. विष गळ्यात ठेवलं जातं. एखाद्याने आपली निंदा केल्यावर त्याला प्रत्युत्तर देऊ नका, आपल्या गळ्यापर्यंतच ठेवा. त्या विषाला बाहेरही काढायचं नाही आणि मनाला लावून घ्यायचं नाही, म्हणजे पोटातही उतरू द्यायचं नाही. निंदेकडे लक्षच देऊ नये. कोणत्याही द्वेषाची आठवण ठेवू नका बरं. कोणी आपला द्वेष करत असेल तरी आपण तो द्वेष त्याचा बघायचा नाही. विषाला पोटात कधीच ठेवू नका. कर्कश वाणी, अखंड जोरजोराने आपले मुद्दे मांडणे, अखंड तावातावाने बोलणे, हेच विषच आहे. शंकरांनी विष गळ्यातच ठेवले आहे. भागवतात तर सांगितलेलं नाही, पण कोणा एका महात्म्याने म्हटलं आहे की जेव्हा शंकर विषपान करत होते तेव्हा काही थेंब खाली सांडले होते आणि ते विषाचे थेंब काही जीवांच्या डोळ्यात आणि पोटात गेले. विषाने खूप आग होऊ लागली. विषाने खूप आग होऊ लागली तर भगवंतांच्या नामाचे कीर्तन करा. भगवंतांचे नाव विषाला देखील अमृत बनवत असते. शंकर सुद्धा यामुळेच भगवंतांचे नाव घेत घेत विष प्यायले होते.
जगात विषही आहे आणि अमृतही. जो विष पचवू शकेल त्याला अमृत मिळेल. कृष्ण कीर्तन हेच अमृत आहे. 16व्या वर्षापासून जीवनात मंथन सुरू होतं. मनात वासनेचे विष उत्पन्न होते. काम, क्रोध, लोभ, मद, मोह, मत्सर हे सगळं 16व्या वर्षी सुरू होतं, वासनेचं विष. त्यावेळी मनाला मंदराचलासारखे स्थिर ठेवाल तर त्या मनोमंथनामुळे संसार समुद्रातून भक्ती आणि ज्ञानरूप अमृत प्राप्त होईल. मग तर तो मनुष्य अमरच होईल. अशा रीतीने ज्याला भक्ती आणि ज्ञान मिळेल त्याला मृत्यू येणार नाही. मृत्यू येणार नाही म्हणजे शारीरिक मृत्यू येईल, प्राण जाईल, पण मनाने तो कसा असेल? भक्ती आणि ज्ञान मिळाल्यामुळे शांत असेल. शंकराचार्य, वल्लभाचार्य, मीराबाई, तुकाराम आदी न जाणो किती संत साधू भक्तांना कोणी विसरू शकले नाही. ते सर्व अमर झाले आहेत, ते सगळ्यांनाच आठवतात. भगवंत प्रथम विष देतात आणि मागाहून अमृत. जो त्यांच्या मागे लागतो त्याची ते परीक्षा घेत असतात. जगाच्या कल्याणासाठी, भल्यासाठी शंकरांनी विषपान केलं. साधू पुरुषांचं वर्तन असंच असतं. सज्जन पुरुष आपल्या प्राणांचेही बलिदान करून दुसऱ्यांच्या प्राणांचे रक्षण करत असतात. तर जगातील सामान्य मानव आपण मोहमायेत गुरफटून पारस्परिक वैर भावना वाढवत असतात. प्रजेचे दुःख दूर करण्यासाठी परोपकारी सज्जन स्वतः दुःख सहन करतात. ते म्हणतात, सगळ्यांसाठी मी दुःख सहन करेन, परंतु आपल्यासाठी कोणालाच दुःख सहन करू देणार नाही. साधू पुरुष अन्य लोकांचे दुःख पाहून स्वतः दुःखी होतात, परंतु हे दुःख नसून ही तर सगळ्यांच्या हृदयात विराजमान असणाऱ्या परमात्म्याची आराधना आहे. साधू पुरुष कसे असतात हे तुलसीदासांकडून ऐका. संत हृदय लोण्यासारखे कोमल असते, पण स्वतःला ताप किंवा उष्णता दिला असता लोणी विरघळते, तर दुसऱ्याच्या दुःखाने संत हृदय कळवळते. परोपकारासारखा धर्म नाही आणि दुसऱ्याला पीडा देण्यासारखी अधमता नाही. तर आता सगळ्यात पहिले काय मिळालं पाहूया. मंथन करता करता प्रथम गोमाता गाय कामधेनू प्राप्त झाली. ह्या गोमाता कामधेनूचे दान ऋषीमुनींना दिलं गेलं. जी संपत्ती प्रथम मिळेल तिचा परोपकारासाठी उपयोग करा.
इंद्राला अहंकार झाल्यामुळे, त्याला शाप दिल्यामुळे, स्वर्गाचं राज्य गेल्यामुळे विष्णूंनी हे समुद्रमंथन करायला सांगितलं. त्याच्यात राक्षस आणि देव दोन्ही मिळून मंथन करतात समुद्राचं. त्यातनं पहिलं काय मिळालं? कामधेनू गोमाता, ती त्यांनी ऋषीमुनींना दिली. कामधेनू हे संतोषाचं प्रतीक आहे. संतोष हे कामधेनूचं स्वरूप आहे. ज्याच्या अंगणात संतोषरूपी गाय आहे असा ब्राह्मणच ब्रह्मनिष्ठ असतो. संतोष म्हणजे काय हो? समाधान. असंतोषी मनुष्य पाप करतो. ब्राह्मणाचं जीवन अत्यंत सात्विक असलं पाहिजे. प्राप्त परिस्थिती संतोषाने, समाधानाने स्वीकारणे हे एक व्रतच आहे. नंतर कामधेनूनंतर उच्चैःश्रवा नावाचा घोडा मिळाला. तो पाहून दैत्यांच्या, राक्षसांच्या मनात लालसा निर्माण झाली, तर तो त्यांना दिला गेला. उच्चैःश्रवा म्हणजे काय? श्रव शब्दाचा अर्थ कीर्ती असा आहे आणि उच्चैःश्रवा कीर्तीचा प्रतीक आहे. मनाला जो पर्वतासारखे स्थिर करेल त्याला जगतात कीर्ती मिळेल आणि लक्ष्मी देखील. पण ज्यांचं मन कीर्तीत प्रसिद्धीत अडकतं त्याला अमृत मिळत नाही. साधनेच्या आरंभी कीर्ती मिळते. जर मन यातच अडकलेलं राहील तर भगवंत भेटणार नाही, प्राप्त होणार नाही. ज्याला खूप मान मिळतो त्याच्या पुण्याचा क्षय होतो. ज्या जीवाला मानाचा मोह नाही आणि जो दीनतेने प्रभूची प्रार्थना करतो त्या जीवाला ईश्वर स्वतःसारखे करतो. बरं, विष्णू सहस्त्रनामात भगवंतांना अमानी मानदो असं म्हटलंय. म्हणजे काय? भगवंत स्वतः अमानी आहेत परंतु जीवांना मान देतात. ज्याचे मन उच्चैःश्रवा अर्थात कीर्ती आणि मोहात अडकतं वा गुरफटतं त्याला अमृत मिळत नाही. दैत्यांनी उच्चैःश्रवाचा स्वेच्छेने स्वीकार केला होता म्हणून त्यांना अमृत मिळालं नाही. तिसरं, पुढे जाऊन समुद्र मंथनातून जेव्हा ऐरावत हत्ती निघाला तेव्हा घोडा घेतल्यामुळे दैत्यांना, राक्षसांना पश्चाताप झाला. हत्ती सूक्ष्मदृष्टीचं प्रतीक आहे. हत्तीचे डोळे बारीक असतात. हा हत्ती देवांना देण्यात आला.
स्थूलदृष्टी ही देहदृष्टी आहे, म्हणजे आपण जे वर वर बघतो ती सगळी स्थूलदृष्टी. सूक्ष्मदृष्टी ही आत्मदृष्टी आहे. सूक्ष्मदृष्टी असणाऱ्याला अमृत मिळतं. सूक्ष्मदृष्टी म्हणजे समोरच्यात भगवंत किंवा त्याचा आत्मा बघणाऱ्याला, समोरच्यामध्ये सूक्ष्मदृष्टी ठेवणाऱ्याला कामदेव त्रास देत नाही. पुढे जाऊन, नीट ऐका, पुढे जाऊन समुद्र मंथनातून अप्सरा प्राप्त झाल्या. देवानी दैत्यांना सांगितलं की यानंतर जे काही मिळेल ते आम्ही घेऊ. पारिजात आणि अप्सरा देवांना मिळाल्या. आता ह्याच्या पुढे जे निघणारे ते देव घेणार आहेत ना. यानंतर समुद्रातून लक्ष्मी प्रकट झाली. ही तर साक्षात जगदंबा महामाया आहे. दैत्यांना वाटलं ही आम्हाला मिळाली तर चांगलं होईल असं राक्षसांना वाटलं, परंतु मागण्याची इच्छा ठेवणाऱ्याला लक्ष्मी मिळत नाही. लक्ष्मीला सिंहासनावर बसवलं गेलं. या जगात सुद्धा सर्वजण लक्ष्मी पुत्रांनाच मान देतात. लक्ष्मीला विचार पडला, कोणाच्या गळ्यात माळ घालू? ती सर्व गुणसंपन्न पुरुषाच्या शोधात निघाली. तिला ऋषींच्या मंडपात आणलं गेलं. लक्ष्मीला, हा, हे ऋषी महाज्ञानी आहेत आणि थोर तपस्वीही आहेत. असे जरी असले तरी ते अत्यंत क्रोधित आहेत. हे ऋषी ज्ञानी पण आहेत आणि तपस्वीही, परंतु अत्यंत क्रोधी आहेत. फक्त तप करून काही फल मिळत नाही. तपाला भक्तीची सुद्धा साथ असायला हवी. तप करण्याने शक्ती वाढते आणि त्याने क्रोध देखील वाढतो बरं. तप आणि ज्ञानाने शक्ती वाढते, परंतु ती क्षीण होत जाते. म्हणूनच तपाबरोबर ज्ञानाबरोबर भक्ती पण असली पाहिजे. भक्ती दीनता नम्रतेच्या सिंहासनावर विराजत असते. झालं, यापैकी लक्ष्मीच्या पसंतीला कोणी उतरू शकेना. <clears throat> ती पुढे सरकली. पुढे देवगण विराजमान होते. सगळे जे देव आहेत ते बसले होते. ते क्रोधी नाहीत, परंतु अतिशय कामुक आहेत. जे बाकी सगळे इंद्राच्या स्वर्गातले जे देव आहेत ते सगळे ते अतिशय कामुक आहेत. शास्त्राने क्रोधाचा लाल रंग, लोभाचा पिवळा रंग आणि कामाचा काळा रंग सांगितला आहे.
देव महान असून सुद्धा कामुक आहेत. त्यांनाही टाळून ती पुढे निघाली लक्ष्मी. पुढे लक्ष्मी देवीला भेटले परशुराम बसले होते. ते जितेंद्रिय आहेत, हो की नाही? परशुराम कामुक आणि क्रोधी नाहीत, परंतु निष्ठुर आहेत. क्षत्रियांच्या लहान लहान अजाण मुलांना देखील मारतात, म्हणून तिला ते पसंत पडले नाहीत. पुढे मार्कंडेय मुनी बसले होते. ते सुंदर आहेत आणि दीर्घायुषी सुद्धा, पण भर सभेत डोळे मिटून बसले आहेत. लक्ष्मीकडे त्यांनी पाहिलं सुद्धा नाही. लक्ष्मी मनात म्हणाली, हे महात्मा तर अनासक्त आहेत, माझ्याकडे पाहत देखील नाहीत. मी जर यांना वरले तर कदाचित भविष्यात सुद्धा ते माझ्याकडे लक्ष देणार नाही. मार्कंडेय म्हणाले, तुला सुंदर कसं समजू? तुझ्या माझ्यापेक्षा तर कृष्णच जास्त सुंदर आहे. जोपर्यंत तो तुला आपली करून घेणार नाही तोपर्यंत मी तुझे दर्शन घेणार नाही. मला लक्ष्मीचा मोह नाही. जेव्हा लक्ष्मीचा मोह सुटतो तेव्हा प्रभुभक्तीचा प्रारंभ होतो. पुढे लक्ष्मी देवीला भेटले शंकर महादेव. तिने महादेवांच्या गळ्यात माळ का बरं घातली नाही ते आपण उद्याच्या भागात पाहूया. आणि समुद्र मंथनात पुढे काय काय घडतं ते आपण उद्याच्या भागात पाहूया. तोपर्यंत हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. ओम नमो भगवते वासुदेवाय. श्री कृष्णार्पणमस्तु.